नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजची बाही कटिंग पाहणार आहे. त्यामध्ये तुमची बाही जर कमी पडत असेल किंवा कॅफाईट किती घ्यायची हे समजत नसेल किंवा तुम्हाला बाहीला आकार जे आहेत ते परफेक्ट जमत नसतील तर कशा पद्धतीने आपण आकार द्यायचे आहेत हे सविस्तरपणे पाहणार आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीचे आकार कसे द्यायचे हे सांगितलेलं आहे. तर पहा, बाहीचं कटिंग करण्यासाठी आपल्याला आवश्यक मापे काय आहेत. बाहीची उंची, तर बाहीची उंची इथं आहे सहा इंच. दुसरं माप म्हणजे दंडघेर, ते आहे पावणे सहा इंच आहे. आणि तिसरं माप म्हणजे आहे मुंडाघेर, तर मुंडाघेर इथे आहे साडेआठ इंच. म्हणजे टोटल मुंडाघेर इथं किती झाला, सतरा इंच आपला हा अडतीस साईजमध्ये मुंडाघेर आहे, जे मी आता ब्लाऊज स्टिच करणार आहे त्याचं. तर त्यानुसारच आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. मुंडा घेरानुसार जेव्हा तुम्ही बाही कटिंग करता तेव्हा तुमची बाही जी आहे ती अजिबात कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही. तर आता पहा, मी अस्तरची बाही कटिंग करणार आहे, म्हणून उंचीमध्ये मी एक इंच प्लस करून सात इंच मार्किंग करणार आहे. तर इथं बंद जी बाजू आहे त्यावरती आपल्याला बाहीचं मार्किंग करायचं आहे. सहा प्लस एक इंच झाले सात इंच. अजून एकदा सात इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. कॅप हाईट सांगते तुम्हाला इथे किती घ्यायची, साडेतीन इंच आपण इथे कॅप हाईट जी आहे ती घ्यायची आहे, कारण सहा इंचाची बाही आहे प्लस इथे अडतीस साईज आहे. अडतीस साईज आहे म्हणजे मोठी साईज आहे, म्हणून आपल्याला इथे साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. जेव्हा मोठी साईज असते त्यावेळेस मी पाच इंचाच्या पुढे, जेव्हा पाच इंचाची बाही असते त्याच्या पुढे साडेतीन इंच कॅप हाईट घेते. पण जेव्हा बत्तीस चौतीस तीस इंच समजा तीस बत्तीस चौतीस यामध्ये पाच इंचाच्या बाहीसाठी मी तीन इंच कॅप हाईट घेते आणि छत्तीसपासून पुढे सर्व पाच इंचाची बाहीच्या पुढे मी काय करते, साडेतीन इंच कॅप हाईट फिक्समध्ये ठेवते. तर तुम्हाला अजूनही प्रश्न पडतात की कॅप हाईट कशी काढायची, किती घ्यायची, तर तुम्ही या पद्धतीने कॅप हाईट घेऊ शकता. पाच इंचाच्या पुढे साडेतीन इंच तुम्ही कॅप हाईट टाकायची आहे, न घाबरता, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अजून एकदा पहा, इथं साडेतीन इंचावर मार्किंग करून घेऊ, एक लाईन ओढून घेऊया साडेतीन इंचाची.
लाईन ओढल्यानंतर आता इथे आपल्याला मुंडा घेराची गरज आहे, तर तो मुंडा घेर इथून ही बंद जी बाजू आहे इथून टाकायचं आहे. तर पहा या लाईनवरती कुठं साडेआठ इंच येते हे पाहायचं. कोणत्या लाईनवरती ही जी कॅफाईटची लाईन आहे, कॅफाईटची लाईन जी ओढलेली यावरती असं साडेआठ इंच मार्किंग करायचं आणि इथूनच अशी तिरकी लाईन ओढायची. कन्फ्युजन होऊ देऊ नका, मुंडाघेर कुठं मोजायचा काय मोजायचा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे मुंडाघेर कसा मोजायचा. ब्लाऊजवरती सुद्धा मी मोजून दाखवलेलं आहे. या लाईनचा परत मध्य करायचा आहे. या पद्धतीनं तुम्ही आकार द्या. पहा एकदम परफेक्ट आकार येतात. याचे चार भाग करायचे या तिरक्या लाईनचे. हा सेंटर जो आहे इथून वरती अर्धा इंच घ्यायचं, परत हा पहिला पॉइंट आहे इथून सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचं, हा दुसरा पॉइंट आहे हा अर्धा इंचाने खाली यायचा आणि हा तिसरा पॉइंट पाव इंच वरती घ्यायचा. समजलं? परत हा सुद्धा पॉइंट आहे तो अजून एकदा या अर्धा इंचाच्या वरती पाव इंच घ्यायचा. आकार देऊया आता. तर पहा इथे एक इंच घ्यायचं, हे एक इंचच घ्यायचं आहे. किती? एक इंच. पहिल्यांदा आपण बाहीचा जो पुढचा आकार असतो तो देतोय. तर एक इंचापासून हा अर्धा इंचाचा पॉइंट, या अर्धा इंचाच्या पॉइंटपासून हा सेंटरचा पॉइंट, सेंटरच्या पॉइंटपासून हा खाली घेतलेला अर्धा इंचाचा पॉइंट आणि असं या मुंडा घेराजवळ आणून मिळवायचं. असा तयार होतो आपला पानाचा आकार, म्हणजे फिश सारखा आकार. हा झाला पुढचा आकार. पाठीमागचा आकार कसा द्यायचा? इथून असा मिळवायचा आहे. पहा पाव इंचावरती मिळवलं, परत हा अर्धा इंचावरती मिळवलं, परत हे पाव इंचावरती आहे, यामध्ये मिळवून परत आपण असा आकार दिला. प्रत्येक साईजचं मी बाही कटिंग व्हिडिओ दाखवत असते. अगदी छोट्या बाहीपासून लांब बाहीपर्यंत, अगदी मुंडाघेर कमी असेल, कुणाचा मुंडाघेर जास्त असेल, प्रत्येक साईजनुसार मी बाहीचं कटिंग तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मुंडाघेर झाला, आकार सुद्धा झाले. इथे आता दंडघेर आहे पावणे सहा आणि दीड इंच मार्जिन. याच्या पुढे आता आपलं हे दीड इंच मार्जिन. जर ब्लाऊजमध्ये दोन इंच असेल तर इथे तुम्ही दोन इंच घ्यायचं आहे, नाहीतर बाही कमी पडेल.
नंतर पहा परत मी दीड इंच सांगितलेलं आहे म्हणून तुम्ही दीडच इंच मार्जिन घ्याल आणि ब्लाऊजमध्ये जर दोन इंच असेल तर नक्की तुमची बाही जी आहे ती कमी पडेल. इथून अर्धा इंच खाली पॉईंट यायचा आणि हा आकार असा मिळवायचा. या आकारामुळे बाहीचे आकारसुद्धा एकदम भारी येतात आणि इथे फुगासुद्धा येत नाही आणि जेव्हा आपण बाही ब्लाऊजला जोडतो त्यावेळेसुद्धा एकदम परफेक्ट अशी बसते, कुठेही मुंड्याचे आकार आणि बाहीचे आकार आहेत ते चेंज होत नाहीत. आणखीन एक म्हणजे पहा, हे जे आकार आता आपण दिले अगदी पॉईंट टू पॉईंट, तुम्ही यानुसारच आकार द्या, असे बाहेरून आकार देऊ नका. बाहेरून आकार दिल्यामुळे काय होतं, इथे फुगा येतो, चुन्या येतात, तर ते मात्र करू नका. जसे मी सांगितलं या पद्धतीने तुम्ही याच पद्धतीनं आकार द्या. तर पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला अडतीस साईजची जी बाही आहे ती एकदम परफेक्ट अशी कटिंग करून दाखवलेली आहे. तर कॅफाईट किती घ्यायची हे सुद्धा सांगितलं, बाही कमी पडत असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं हे सुद्धा सांगितलं. तर बाही कटिंग कमी, बाही जर तुमची कमी पडत असेल तर मुंडा घेर बरोबर तुमचा नाही आहे, म्हणजे काय ब्लाऊजवरती तुमचा मुंडा घेर जो आहे तो जास्त आहे आणि बाहीवरती तुम्ही कमी टाकलाय, त्यामुळे तुमचा मुंडा घेर कमी भरतो आणि बाही कमी पडते. कुठला मुंडा कमी पडतो? बाहीचा. तर तुम्ही पेपर कटिंग करता त्यावेळेस काय करायचं आहे, जो पेपरचा पाठीमागचा मुंडा कापलेला आहे तो मोजायचा आहे कुठपर्यंत, जिथपर्यंत मार्जिन असतं तिथपर्यंत, आणि त्याच्यानुसारच तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे. अजिबात तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही. हा पुढचा जो आकार आहे पानाचा तो आपण कट करून घेऊया. तर हा झाला पानाचा आकार. पहा या पद्धतीने पानाचे आकार जे आहेत ते कट होऊन निघायला हवेत. अगदी छोटी बाही असो किंवा मोठी बाही असो तुम्ही याच पद्धतीने कटिंग करा, तुम्हाला कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. बाहीमध्ये घोळ येत असेल तर तो सुद्धा तुमचा कमी होऊन जाईल. अजून काही शंका असतील तुमच्या तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहा बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत माझे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.